एक नंबरला होते. अनेक बघितलं, अंगद बघितला, जामवंत बघितला, अनेक भक्त बघितलं, प्रल्हाद बघितला, ध्रुव बाळ बघितला, सगळ्यांची लिस्ट. पण त्या लिस्टमध्ये कोण नव्हतं? बजरंग बली नव्हतं त्या लिस्टमध्ये. नारद महर्षी विष्णूला एकही शब्द बोलले नाहीत. चला नारायण नारायण करून हनुमंत रामेश्वरला आले आणि हनुमंतराय तिथं भगवंताचं चिंतन करत होते, प्रभू रामाचं चिंतन करत होते. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम. हनुमंतराय हनुमंतरायाकडे चिंतन पाहिलं, थांबले नारद महर्षी. आणि नारद महर्षी चिंतन झाल्यानंतर जागा केल्यानंतर, अरे तू त्याचं चिंतन करतोय, अरे राम रामायणमध्ये तुझ्याशिवाय एकही देवाचं कार्य सफल झालं नसतं. राम राम युद्धामध्ये तू एवढं सहकार्य केलं, अनेक नवे नवे सीतेला शोधण्याचा प्रयत्न केला, तू अनेक बलाढ्य राक्षस मारले, जीवाची बाजी करून लढला, पण विष्णूच्या त्या भक्ताच्या यादीमध्ये तू कुठंच नाही. हनुमंतरायावर काहीच फरक पडला नाही, काहीच. कसं असतात निरपेक्ष निष्काम, त्यांना मान स्थिती सन्मानाची काही अवस्था
संता धराविला मान.
काही लागत नाही, मान सन्मान काही लागत नाही. हनुमंतराय म्हणाले, परत हनुमंतरायाचं ते ऐकून घेतल्यानंतर चिंतन चालू, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हनुमंतरायाचं चिंतन चालू झालं. नारद महर्षीला काय राहवनाच, मला इथं काय कळ लागनाच, पण चला आता विष्णूकडे परत त्यानं का घेतलं नाही त्याला तरी विचारू. मग विष्णू लोकात हनुमंतरायाची स्वारी आली आणि हनुमंतरायाला विचारलं. हनुमंतराय हे नारद महर्षीला विष्णूला विचार.